नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस सप्टेंबर सकाळपासनं मुंबई, ठाणे या सगळ्या परिसराला आणि खरं तर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना पावसाने असं काही झोडपलेलं आहे. सकाळपासनं पाऊस थांबतच नाही. आत्ता संध्याकाळी जरा एक दीड तास उघडीप मिळालेली आहे. आता उद्या पुन्हा आणखीन असाच पाऊस पडणार आहे असा अंदाज वर्तवलेला आहे आणि त्यावरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काय भीषण परिस्थिती आहे याची पुसटशी कल्पना येते. पण दुर्दैवाने हे चित्र काही डोळ्यासमोर उभं राहत नाही. महाराष्ट्रात काय चालू आहे हे समजण्यासाठी टी व्ही लावावा, बातम्या बघाव्यात आणि त्याच्यातही मराठी बातम्या बघाव्यात, तर काळीज विदीर्ण करणाऱ्या बातम्या कदाचित काही एका अजेंड्यासह मुंबई महापालिका जिंकण्यासाठी पुराच्या बातम्या दाखवा, लोकांच्या मनात संताप अनावर येईल अशा प्रकारे त्याचं सादरीकरण करा, अशा प्रकारचे आदेश कदाचित गडावरून आले असतील. पण अशा बातम्या दाखवल्या जातात आणि या बातम्या सगळ्या खऱ्या आहेत. मी काही कुठेही म्हणत नाही की या काही अवास्तव आहेत किंवा खोट्या आहेत, पण राज्याची परिस्थिती काय हे दाखवण्याच्या ऐवजी अमुक अमुक शेतकऱ्याच्या शेतात कसं पाणी भरलं, अमुक शेतकऱ्याचं पीक कसं वाहून गेलं, ह्याचं कसं नुकसान झालं, कसं लाखो रुपयांचं शेती आता शून्यवत झालेलं आहे, याच बातम्या हॅमर होताना दिसतात. समजू शकतो शेतकरी हा महाराष्ट्रातला एक खूप मोठा घटक आहे आणि आर्थिकदृष्ट्या जरी शेतीचं योगदान सातत्याने कमी होत असलं तरी आजही जवळपास निम्मी लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. पण याच चॅनलच्या वेबसाईटवर जर बघितलं तर पावसाची किंवा पुराची बातमीच नाही. एक महाराष्ट्र टाइम्सचा थोडासा अपवाद, पण बाकी लोकसत्ता, लोकमत, टी व्ही नाईन वगैरे सगळ्यांच्या वेबसाईटवर बघितलं तर I P L म्हणजे ते जी काय ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे <clears throat> Bharat Pakistan, त्याच्याबद्दलची बातमी, डोनाल्ड ट्रम्पबद्दलच्या बातम्या, पण महाराष्ट्रात नेमका कुठे किती पाऊस पडतोय, काय परिस्थिती आहे हे फारसं कुठल्याही वेबसाईटवर, कदाचित आज त्या पत्रकारांची सुट्टी असावी आणि त्यामुळे मग पुरापेक्षा सुट्टी महत्त्वाची असल्यामुळे कदाचित ते दाखवायला वेळ मिळाला नसावा, जे काय असेल ते. म्हणजे ही जी तफावत आहे. आणि तिसरीकडे जेव्हा तुम्ही मुंबईबद्दल यूट्यूबवर बघायला जाता आणि तुम्हाला इंडिया टुडे वगैरे ग्रुपचा काहीतरी कार्यक्रम दिसतो, त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंची राजदीप सरदेसाई आणि साहिल जोशी यांनी घेतलेली मुलाखत किंवा मुंबईच्या भवितव्याबद्दलचं पॅनल आणि त्याच्यात मग तीनशे किलोमीटर मेट्रो आणि बाकी नवीन विमानतळ, हे शहर ते शहर, म्हणजे याच्यात ग्रामीण भागाचा उल्लेखही येत नाही कुठेही, कारण तेव्हा विषय मुंबई, त्यांच्यासाठी मुंबई असते ती बांद्र्याला सुरू होते आणि कुलाब्याला संपते. त्याच्या पलीकडचा जो भाग असतो तोही त्यांच्यासाठी मुंबईला मुंबईत धरला जात नाही. म्हणजे मुंबईतही विक्रोळी आहे, दहिसर आहे, कांदिवली आहे, कदाचित चेंबूर आहे, हे भाग त्यांच्यासाठी मुंबईत येत नाही. त्यांची मुंबई म्हणजे बांद्रा ते कुलाबा एवढीच मुंबई असते. आणि त्यामुळे आपण नेमकं कुठे राहतोय, काय करतोय, आपलं प्राधान्यक्रम काय आहे याच्याबद्दल प्रश्न निर्माण होतो. शेतकऱ्याबद्दलही जी चर्चा आहे त्याच्यातही कुठेही काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने या संकटावर मार्ग काढला पाहिजे, कुठेही काहीही समोर येत नाही. कारण एकतर शेतकऱ्यांचे व्हिडिओ किंवा मग त्या शेतकऱ्यांना भेट देणारे नेत्यांचे व्हिडिओ किंवा मग त्या नेत्यांच्या एकमेकांवर कुरघोडी करणाऱ्या वक्तव्यांचे दावे की उद्धव ठाकरेंनी फक्त भेट दिली, एकनाथ शिंदेंनी प्रत्यक्षात जाऊन मदत केली, इत्यादी इत्यादी. म्हणजे याच्यामध्ये तुमचा राजकीय विचार, राजकीय भूमिका जशी बदलते तसा तुमचा दृष्टिकोनही कदाचित त्या घटनांकडे बघण्याचा बदलतो. पण प्रत्यक्षात हे का होतंय याच्याबद्दलची चर्चा आणि गंभीर चर्चा होताना दिसत नाही, ज्याला क्लायमेट रेझिस्टंट ॲग्रिकल्चर म्हणतात. कारण वातावरणातील बदल जरी डोनाल्ड ट्रम्प यांनी नाकारले असतील तरी ते आपल्याला जाणवत आहेत. आणि मराठवाड्यासारख्या भागात जो साधारणतः आठ जिल्हे आहेत, साठ हजार स्क्वेअर किलोमीटरचा भाग आहे, जिथे आठ नद्या, मोठ्या नद्या, अकरा धरणं आहेत, या भागामध्ये गेली काही वर्ष सातत्याने दुष्काळ किंवा पावसाचं विषम प्रमाण, म्हणजे पाऊस वर्षभरा एवढा पडतो पण जो पाऊस पडतो त्यातला अर्धा पाऊस दोन दिवसात पडतो किंवा एका आठवड्याभरात पडतो आणि मग पुढचा दोन महिने पाऊसच पडत नाही. आणि या वर्षी आलेले महापूर, म्हणजे आता नाशिकमध्ये गोदावरी नदीचं पात्र वरती चढलं आहे, आता तो पुढपर्यंत तो पूर जाणार, पुन्हा शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या बातम्या पुढचे काही दिवस तरी येणार. पण यावर नेमकं कशा प्रकारे उत्तर शोधायला पाहिजे याची चर्चा माध्यमांवर किंवा समाजात इतरत्रही कुठेही दिसत नाही. शेतकऱ्यांना मदत करण्याचे किंवा त्याबद्दलचे व्हिडिओ येतात. आणि म्हणून मी म्हणलं की ज्याला वातावरणातील बदलांमुळे शेतीवरचे परिणाम आणि काय करायला हवं याच्याबद्दल शासनाचं नेमकं धोरण काय आहे. कारण चर्चा होते ती मेट्रो रेल्वेची, पुलांची, नवीन शहरांची, डेटा सेंटरची, आणि अशाच प्रकारच्या गोष्टी अमेरिकेतही चालू आहेत, त्याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. पण याच्यामध्ये मूलतः जी गोष्ट करायला पाहिजे ती म्हणजे राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना पावसावर अवलंबून असलेल्या शेतीऐवजी संरक्षित शेतीकडे वळवणं. आता संरक्षित शेती म्हणजे काय, तर केवळ पावसाचं पाणी मिळतं त्याच्याऐवजी पूर्वी आपण विचार करायचो की कालव्यांचं पाणी यायचं, पण कालव्यांच्या पाली पा पाण्याच्या पलीकडे जाऊन भविष्यामध्ये तुम्हाला जसं घरोघरी नळाचं कनेक्शन येतं आणि त्या नळाला दिवसाचा एक तास दोन तास महाराष्ट्राच्या काही भागात आठवड्यातनं एक दिवस पाणी येतं, तसं निश्चित वेळेला पाणी येणं, पण ते पाणी आलं तर त्या पाण्याला मीटरप्रमाणे पैसेही द्यावे लागतील, कारण पाणी फुकट द्यायचं झालं तर घरोघरी नळ पद्धतीने म्हणजे प्रत्येक शेतात नळाद्वारे पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करणं हे अशक्य होईल. दुसरी गोष्ट संरक्षित म्हणजे काय, तर जी म्हणजे आता धान असेल किंवा ज्वारी, बाजरी, मका अशी पिकं असतील ती तुम्हाला खुल्या शेतातच घ्यायला पाहिजेत. पण तरी देखील बंदिस्त शेती जिथे शक्य आहे आणि ज्या पिकांसाठी शक्य आहे ती, मग ती प्रत्येक शेताचा काही भाग असेल किंवा प्रत्येक गावामध्ये सामूहिक शेतीद्वारे काही भाग, त्याला संरक्षित शेती म्हणजे ज्याच्यामध्ये poly houses, net houses, green houses याच्या माध्यमातून की किमान त्या शेतीला तरी पावसामुळे किंवा दुष्काळामुळे नुकसान होणार नाही. दूध आहे हे ज्यातलं अतिशय महत्त्वाचं पीकच म्हणता येईल, पण खरं दूध पीक नसलं तरी पण तिथेही महाराष्ट्रात सहकारामुळे दुधाच्या क्षेत्राची वाट लावली असल्यामुळे तिथेही राजकीय फायद्यासाठी राजकीय नेत्यांनी अमूलसारखा एकच ब्रँड राज्यभर येऊ दिला नसल्यामुळे आणि आता हे सगळे सहकार महर्षी, सहकार सम्राट भाजपाचे मित्र असल्यामुळे किंवा भाजपातच असल्यामुळे भाजपही याच्या बाबतीत काही करत नाहीये, करू शकत नाहीये. मध्यंतरी अमूल आणण्याचे प्रयत्न ठिकठिकाणी केले गेले पण त्याच्यात फारसं काही होत नाही आणि त्याच्यामुळे किमान दूध आणि ही जी पिकं जी ग्रीन हाऊसेसमध्ये त्याच्यामध्ये भाज्या असतील, टोमॅटो असतील, इतर काही म्हणजे फुलं असतील, फळं असतील, जी बंदिस्त शेती करता येईल. मग हे सगळं करायचं त्या त्याचा खर्च कोणी करायचा, कारण त्याच्यासाठी भांडवली खर्च पाहिजे, मग तो सरकार करू शकेल का? तो सरकार करू शकला नाही तर मग हा खर्च बचत गटांच्या माध्यमातून किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून करता येऊ शकेल का? मग ते केलं तर त्याला कर्ज पुरवठा कोण करणार? मग कर्ज पुरवठा केला तर त्याला तारण काय ठेवायचं? कर्ज पुरवठा करून ही पिकं घेतली तर त्याला बाजारात जेव्हा ती येतील तेव्हा त्याचा हमी भाव कोण निश्चित करणार?
मग या शेतकऱ्यांना कर्ज द्यायची व्यवस्था ही डिजिटल पद्धतीने हे होऊ शकेल का? एकूण राज्यात या सगळ्या क्षेत्राखाली कोणती पिकं घेतली जात आहेत, किती उत्पादन येत आहे, याच्यावर तंत्रज्ञानाच्या माध्यमातनं, ड्रोनच्या माध्यमातनं, सॅटेलाईटच्या माध्यमातनं, ए आयच्या माध्यमातनं लक्ष ठेवता येईल का? हा भाग त्याच्यात बघणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, जिथे पूर येण्याचं संकट आहे तिथे ते पूर येऊ नयेत म्हणून काय करता येईल? म्हणायला सोपं असतं की बांध बांधा किंवा वेगवेगळ्या धरणातनं किती पाणी सोडायचं याचं सगळं एक गणित निश्चित करा, पण प्रत्यक्षात जेव्हा वेळ येते तेव्हा ज्या पद्धतीने ज्या वेगाने निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय घेतले जात नाहीत. निर्णय घेण्यासाठी आवश्यक असणारी माहिती देखील उपलब्ध नसते आणि त्यामुळे त्याचं काय करायचं याचंही एक दीर्घकालीन नियोजन करावं लागेल. पण ते आत्ता त्याची चर्चा देखील होताना दिसत नाहीये. हे सगळं करताना फूड सिक्युरिटी म्हणजे शेवटी राज्यात दोन वेळेला जेवायला मिळाल्याशिवाय बाकी सगळ्या चर्चा पायाभूत सुविधांच्या किंवा हायटेक सेक्टरच्या किंवा त्या सगळ्या व्यर्थ आहेत. आणि त्यामुळे ते येण्यासाठी तुमच्या आमच्या दैनंदिन जीवनात काय बदल करावे लागतील? शेतकऱ्यांनी ही वेगळी पिकं घ्यायची तर ती फायद्याची शेती ठरायला तुम्ही आम्ही देखील आपल्या दैनंदिन जीवनात त्या गोष्टींचा वापर, जे नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून वेळोवेळी मिलेट्स किंवा ज्याला भरडधान्य खा त्याच्यासाठी आवाहन करतात. काही जणांनी त्यातल्या चपात्या पोळ्या बंद करून त्या जागी भाकरी खायला सुरुवातही केली असेल, काहींनी आरोग्यासाठी, काहींनी एक नवीन ट्रेंड म्हणून किंवा मोदींनी सांगितलं म्हणून. पण याच्या भोवतीची देखील इकोसिस्टीम उभं करणं आवश्यक आहे. आणि असं काही आपण केलं तरच हे जे दर पावसाळ्यातलं दुष्काळ, गारपीट, पूर, त्याच्यानंतर मग नेत्यांचे दौरे, मग कर्जमाफी करा, मग या सरकारने काही केलं नाही, मग या सरकारला काही पडलेलं नाही, या सरकारला फक्त शहरीकरण आणि मेट्रो आणि एअरपोर्ट आणि याच्यातच पडलेलं आहे. या चर्चेच्या पलीकडे जाऊन काही महत्त्वाची चर्चा, महत्त्वाचे निर्णय आपल्याला घेता येऊ शकेल. कदाचित ही चर्चा सरकारच्या वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये किंवा त्यांच्या व्यासपीठांवर होतही असेल, पण सामान्य जनता आणि सामान्यमध्ये किमान सुशिक्षित जनता या चर्चेपासनं पूर्णतः डिस्कनेक्ट, तुटलेली आहे. कारण त्यांच्यापर्यंत हे पोचतच नाही. कारण ही जबाबदारी ज्या माध्यमांची आहे त्यांच्यासाठी आता दसरा मेळाव्याला पुन्हा राज उद्धव ठाकरे एकत्र येणार किंवा भारत पाकिस्तान मॅचमध्ये कोण कोणाला इंगा दाखवणार, याच गोष्टींनी त्यांचं जग व्यापलेलं आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीत सरकारची ही जबाबदारी ही जास्त वाढते, कारण सरकारला शेवटी कामही करायचं आहे. कारण नुसते आरोप करण्यासाठी अनेक लोक पडलेले आहेत, अनेक माध्यमं पडलेली आहेत, अनेक संस्था पडलेल्या आहेत, पण सरकारला कामही करायचं आहे, शिव्याही खायचे आहेत आणि निवडणुकाही जिंकायचे आहेत. आणि त्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी अशा प्रकारची व्यवस्था तयार करणं, म्हणजे आधी जमिनीवरची व्यवस्था तयार करणं आणि त्या व्यवस्थेची चर्चा करून तिचा लोकांपर्यंत प्रचार आणि प्रसार व्हावा अशी यंत्रणा करणं ही आवश्यक आहे. अन्यथा हे जे सगळं चालू आहे महाराष्ट्रात, जे जे आहे ते खोटं नाही आहे, जे आहे ते फारच विदारक असं चित्र आत्ता डोळ्यासमोर येतोय. पण आता हे विदारक चित्र केवळ महापालिकेच्या निवडणुकांसाठी एक वापरायचं आणि ही खरोखरच शोकांतिका असेल की साठ अब्ज डॉलरच्या पायाभूत सुविधा विकासांचं वास्तव असताना जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शेतकऱ्यांना कसं वाऱ्यावर सोडलं वगैरे या नॅरेटिव्हवर लढल्या गेल्या आणि त्याचे निकाल लागले तर हे खूपच, म्हणजे हे सरकारसाठी असं नाही आहे, पण येणाऱ्या काळाच्या राजकारणासाठी देखील ही गोष्ट खूप विदारक असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.